shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 26 नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. ही उत्पत्ती एकादशी वर्षातून एकदाच येते, यामुळे या उत्पत्ती एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते, तसेच मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता. एकादशी माता ही भगवान विष्णूंची कन्या आहे आणि या दिवसापासूनच एकादशीचं व्रत करायला सुरुवात झाली होती. या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि तिने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील सर्व जन्माची पापं ही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर ज्या लोकांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं असेल तर या उत्पत्ती एकादशीपासून तुम्ही हे व्रत करायला सुरुवात करू शकता. कारण ही जी आज उत्पत्ती एकादशी आलेली आहे तर या उत्पत्ती एकादशीपासूनच एकादशीचं व्रत सुरू झाले होते आणि म्हणून तुम्ही जर आजपासून हे व्रत सुरू केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवार उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी 6 नंतरनं रात्री 11 11:30 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. परंतु अगदीच तुम्हाला वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण त्याच वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त फळ जे आहे तर ते मिळत असते. आपल्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता ही या उपायाने घरातून बाहेर जाते आणि सायंकाळी जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार असते ती अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. जिथे नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तिथे कधीही लक्ष्मी ही येत नाही आणि यामुळे कुटुंबामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. परंतु तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर काही हरकत नाही. हा संपूर्ण दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही रात्री 11 11:30 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय केल्याने घरातील वातावरण सुगंधी राहते, तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच या उपायाने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. या उपायाने घरातील पितृदोष हा कमी होतो. जर घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. घरातील मुलांची प्रगती ही खुंटत चालते, कुटुंबाची प्रगती होत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही, तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नाही, नात्यांमध्ये अंतर येते, सतत वादविवाद, कलह होत असतो. आणि म्हणून जर तुम्ही आज हा उपाय जर केला तर तुमच्या घरातला प्रखर पितृदोष हा कमी होईल. तसेच हा उपाय घरात केल्याने कोणतीही बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. याशिवाय आपल्या घराचं, आपल्या घरातील व्यक्तींचं वाईट नजरेपासून संरक्षण होईल. घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल तर हा उपाय केल्याने तुमच्या मुलांच्या सर्व समस्या दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं मातीचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. मातीच्या भांड्यामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त असतात आणि त्यामध्ये हा उपाय केल्याने त्याचं खूप जास्त फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्ही घेऊ शकता, परंतु भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. यानंतर या कापरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. दालचिनी ही आपण मसाल्यामध्ये वापरतो, परंतु ही दालचिनी जर आपल्या घरात कापुरासोबत जाळली तर याच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील अलक्ष्मी, इडापिडा ही घरातून बाहेर जाते. आणि म्हणून तांत्रिक क्रियांमध्ये दालचिनीचा वापर हा अवश्य केला जातो.
त्याचबरोबर या दालचिनीसोबतच आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 2 लवंगा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. आणि यानंतर थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहेत. तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतर ही मोहरी आपल्या घरातील मुलांवरून उतरवून घ्यायची आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ना आपल्या घरातील जो कर्ता पुरुष असेल, जो आपल्या घरात लक्ष्मी कमवून आणतोय, धन कमवून आणतोय, त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहेत. घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी आजारी व्यक्ती आहे, सतत दवाखाना चालू आहे, तरीही तिला फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही मोहरी उतरवून घ्यायची आहे. यानंतर ना आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ही मोहरी टच करायची आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा तुम्हाला ही मोहरी वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायची आहेत. आणि यानंतर ही मोहरी सुद्धा तुम्हाला त्या कापरावरती त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. आता घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. चिमूटभर मोहरी ही तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवू शकता. यानंतर ना आपल्याला हे भांडं जे आहे तर ते आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला ही मातीची पंती ठेवायची आहेत, जेणेकरून कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला चटका लागणार नाही. आता हा कापूर प्रज्वलित केला की यावरती तुम्हाला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. यानंतर ना हे भांडं काही वेळासाठी आपल्या देवघरासमोर ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा घराचा मुख्य दरवाजा उघडा करून ठेवा, खिडक्या उघड्या करून ठेवा, घरामध्ये शांतता ठेवा आणि अगदी मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, जेणेकरून तुमचा शब्द हा तुमच्या वास्तूमध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर मोठ्या आवाजामध्ये बोलणं शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही यूट्यूबला सुद्धा हा मंत्र लावून देऊ शकतात आणि हा उपाय करू शकता. काही वेळाने देवघरासमोरून तुम्हाला हे भांडं उचलायचं आणि याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि शेवटी तुम्हाला हे भांडं आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत ह्यामधल्या वस्तू शांत होत नाही तोपर्यंत हे भांडं तिथेच ठेवायचं आहे.
यामधल्या वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही थोडीफार राख तयार होईल ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा आहे. थोडीशी राख ही आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा टाकायची आहेत आणि यानंतर यामधल्या सगळ्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी नेऊन टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी, नकारात्मकता, दोष, भांडणे दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी असेल, आलेला पैसा कधीच घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, लोकांची उधारी तुमच्यावरती असेल, तर आजपासून तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या जाळायला सुरुवात करा आणि स्वतः त्याचा तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.